नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली अडतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी आवक आलेली अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली पन्नास हजार एकशे अकरा क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली आठ हजार पाचशे सहासष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार पाचशे छप्पन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.